नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे. आपल्या टेक गुरु शंकर या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नवीन तीन व्हिडिओची एक सिरीज तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मित्रांनो, तुम्हाला उत्सुकता लागली असेल की ही व्हिडिओ सिरीज कोणत्या विषयावर विषयावर आधारित असेल, तर मित्रांनो तुमची उत्सुकता मी लगेच संपवतो. मित्रांनो, ही आपली तीन व्हिडिओची सिरीज आपल्या मतदान कार्डाविषयी म्हणजेच इपिक कार्डाविषयावर राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटेल मतदान कार्ड फक्त मतदान करते वेळेस कामाला येते, इतर ठिकाणी काय कामाचे? तर मित्रांनो, मतदान कार्ड म्हणजेच इपिक कार्ड एवढे लाईटली घेऊ नका, कारण आजच्या जीवनात विविध सरकारी कामासाठी आपल्याला जेवढे महत्त्वाचे आधार कार्ड असते तेवढेच महत्त्वाचे मतदान कार्डसुद्धा आहे. विविध सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला मतदान कार्डाची वेळोवेळी आवश्यकता भासत असते. त्यामुळे आपले मतदान कार्ड हे अपडेट असले पाहिजे. व सर्वात महत्त्वाची एक गोष्ट सांगतो की मित्रांनो, सध्याच्या काळात आधार का आधार कार्डवरील विविध दुरुस्त्या करण्यासाठी आधार सेंटरवाले जन्म प्रमाणपत्राची मा मागणी करतात, परंतु आजच्या काळात बऱ्याच जणांजवळ बर्थ सर्टिफिकेट म्हणजे जन्मप जन्म प्रमाणपत्र अवेलेबल नाही. मग तेव्हा आधार कार्ड दुरुस्ती मतदान कार्डाच्या माध्यमातून आपण करू शकतो. आहे ना मित्रांनो महत्त्वाची माहिती? तर मग आपल्याजवळ नवीन फॉर्मॅटमधील अपडेटेड मतदान कार्ड असणे गरजेचे आहे. हे मतदान कार्ड घरी बसल्या अगदी पाच मिनिटात आपल्या मोबाईलमध्ये आपल्या मोबाईलवरूनच आपण डाउनलोड करू शकतो. तसेच आपल्या मतदान कार्डमध्ये जवळपास आठ प्रकारच्या दुरुस्त्या आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरूनच करू शकतो. परंतु मित्रांनो, ई इपिक कार्ड म्हणजेच ई मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपल्या मतदान कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणे अतिशय गरजेचे आहे. तर हा मोबाईल नंबरसुद्धा आपण घरबसल्या लिंक करू शकतो. त्यासाठी मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम एन व्ही एस पी म्हणजेच नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणे अनिवार्य आहे. रजिस्ट्रेशन करून आपण आपला त्या ठिकाणी लॉग इन I D आणि पासवर्ड क्रिएट करत असतो. मग ते लॉग इन I D आणि पासवर्ड क्रिएट कसे करायचे याचाच आपला पहिला व्हिडिओ राहणार आहे मित्रांनो. तर दुसरा व्हिडिओ आपल्या मतदान कार्डामध्ये म्हणजेच इपिक कार्डामध्ये दुसरे दुरुस्त्या कशा करायच्या, मोबाईल नंबर लिंक कसा करायचा व तिसरा आणि शेवटचा व्हिडिओ मित्रांनो ई इपिक म्हणजेच ई मतदान कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचे हे आपण या तीन व्हिडिओच्या सिरीजमध्ये बघणार आहोत. तर मग मित्रांनो, आपला पहिला video N V S P म्हणजेच नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलवर रजिस रजिस्ट्रेशन कसे करायचे ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये एन व्ही एस पी असे टाईप करा.
आणि गो या बटनावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे पेज आपल्यासमोर येते. या पेजवरील पहिली site H T T P S slash voter dot E C I dot G O V dot in या साईटवर क्लिक करून घ्या. या साईटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होते. नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे साईट जरा स्लो चालत आहे. ओके मित्रांनो, आपल्याला समोर अशा प्रकारचे पेज येते. बघा, या पेजवर लॉग इन, वरच्या साईडला लॉग इन आणि साइन अप हे दोन ऑप्शन आहेत. आपल्याला नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलवर साइन अप करायचं आहे, म्हणजेच आपले युजर I D generate करायची आहे, म्हणून साइन अप या बटनावर क्लिक करा. साइन अप या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज येते. या पेजवर मोबाईल नंबरच्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या, ज्या मोबाईल नंबरवर तुम्हाला log in I D create करायची आहे. आणि ईमेल ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. यानंतर कॅप्चा फिल करून घ्या आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करा. कॅप्चा इनव्हॅलिड म्हणत आहे, पुन्हा एकदा आपण फिल करून घेऊ captcha. Continue. Okay, continue केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे नवीन पेज ओपन होते. या पेजवर आपल्याला first name, last name, password, confirm password, म्हणजेच आपलं पहिलं नाव, जसं माझं नाव शंकर गुलाबराव घुगे आहे तर माझं फर्स्ट नेम फक्त शंकर येईल, लास्ट नेम घुगे येईल. आणि पासवर्ड आपल्याला दोन वेळेस टाकायचा, एकदा पासवर्ड, एकदा तोच पुन्हा कन्फर्म पासवर्ड. तर सर्वप्रथम आपण नाव टाकून घेऊ. त्यानंतर पासवर्ड कसा टाकायचा मित्रांनो, पासवर्ड कमीत कमी आठ अंकी असला पाहिजे, त्याच्यातले तीन ते चार अंक अल्फाबेट असले पाहिजे. पहिलं कॅपिटल घ्या, दुसरे दोन तीन स्मॉल घ्या, नंतर एक स्पेसिफिक कॅरेक्टर घ्या ॲट हॅश, नंतर दोन तीन अंक घ्या. ओके, मी माझ्या परीने क्रिएट करत आहे पासवर्ड.
पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, पासवर्ड कसा क्रिएट करायचा, जसं की पास ॲट एक दोन तीन चार असा सुद्धा तुम्ही बनवू शकता. जसं की पासचं पी कॅपिटल घ्या, ए डबल एस स्मॉल घ्या, ॲट the rate एक दोन तीन चार अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नावाचा तुमच्या प्रकारे जसा कसा बनवायचा असेल तसा बनवू शकता. नंतर रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जो सुरुवातीला नंबर टाकला होता त्या नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी आपल्याला इथे फिल करायचा आहे. ओ टी पी व्यवस्थित फिल करून घ्या, चुकू देऊ नका. आणि नंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. बघा मित्रांनो, इथे टायमिंगसुद्धा पडत आहे, काहीतरी अडीच मिनिटाच्या आत आपल्याला ओ टी पी फिल करायचा आहे. ओ टी पी फिल केल्यावर व्हेरीफाय ओ टी पी भरल्यावर इथे व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. ओ टी पी फिल केलेला आहे. बघा एक मेसेज आला, log in are successfully signed up, kindly log in with your new credentials. आता आपण लॉग इन करू शकतो, तर लॉग इन या बटनावर क्लिक करून घ्या. बघा आता इथे आपण लॉग इन करू शकतो. इथे तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला होता सुरुवातीला रजिस्ट्रेशन करते वेळेस तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्या. इथे आपण जो पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड टाकून घ्या आणि नंतर इथे कॅप्चा टाका, कॅप्चा फिल करून घ्या आणि रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावर क्लिक करा. कॅप्चा इनव्हॅलिड आहे, पुन्हा एकदा टाकून घेऊ आपण कॅप्चा आणि रिक्वेस्ट या रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावर क्लिक करून घ्या. बघा आपण जो रजिस्टर केलेला आहे नंबर त्या नंबरवर एक ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी इथे आपल्याला भरायचा आहे.
ओ टी पी फिल केल्यानंतर व्हेरीफाय अँड लॉग इन या बटनावर क्लिक करा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलवर यशस्वीरित्या लॉग इन केलेलं आहे. बघा, या पोर्टलवर आपल्याला new registration for general electorals, new registration for overseas electoral, objection form, shifted residential correction, Aadhaar क कलेक्शन, फॉर्म एम, फॉर्म बारा सी, खाली बघा register complaint, track application status, search in electoral roll, e EPIC download. मित्रांनो, ही आपली तीन व्हिडिओची सिरीज राहणार आहे. पहिला व्हिडिओ आपला एन व्ही एस पी पोर्टलवर लॉग इन कसं करायचं, लॉग इन I D कसा क्रिएट करायचा हा व्हिडिओ पहिला आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण आठ नंबर फॉर्म कसा भरायचा की आपल्या इपिक I डीला मोबाईल नंबर लिंक करावा लागतो. जर आपल्याला इपिक लि इपिक डाउनलोड करायचा असेल तर मोबाईल नंबर लिंक पाहिजे आपल्या इपिक I डीला म्हणजे मतदान कार्डला. तर आठ नंबर फॉर्ममध्ये आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याच्यानंतर तिसरा व्हिडिओ आपला इपिक डाउनलोड कसं करायचं, आपलं मतदान डाउनलोड कसं करायचं हा आपला तिसरा व्हिडिओ राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण registration national voter service पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि सर्व मेनूविषयी मी तुम्हाला माहिती सांगितली. आता आपला दुसरा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. फॉर्म नंबर आठ भरून आपण मोबाईल नंबर कसा लिंक करू शकतो आपल्या मतदान कार्डाला आणि तिसरा व्हिडिओ राहील आपला की ई पिक डाउनलोड कसं करायचं. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळेल.